Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे पोळा आणि तुम्हा सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पोळा म्हटलं की पुरणाची पोळी तर आलीच आणि आज मी पण बनवत आहे पुरणाची पोळी. इथे ठेवलेली आहे चण्याची डाळ. ह्या बघा आमच्या टकलू. तर यूचं मी केलंच मुंडन, कारण बरेच दिवसापासून बघत होती तिचं मुंडन करायसाठी, पण जमत नव्हतं. तर फायनली तिचं मुंडन केलेलं. पोळ्यानिमित्त आज मी पुरणाची पोळी बनवणार आहे आणि मला खूप जास्त आवडतं पुरणाची पोळी. तर ॲक्च्युली लग्नाच्या आधी मला पुरणाची पोळी बिलकुल येत नव्हती, म्हणजे प्रॉपर अशी मी बनवू नव्हती शकत. म्हणजे काय व्हायचं ना, पुरणाची पोळी जेव्हा पण बनवायची तर ती फाटून जायची. पण आता शिकता शिकता मी चांगल्या प्रकारे शिकली आणि आज मी तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे बनवते पुरणाची पोळी. आहे एक साईडने ठेवून देते.
तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे की चाळून घेतलेलं आहे. यामध्ये मीठ टाकलेलं आहे थोडंसं, दोन चम्मच मी तूप टाकत आहे आणि याच्यानंतर थोडंसं हळद टाकत आहे. याच्याने कलर खूप छान येते पुरणाच्या पोळीला. आणि आता जसं आपण कणिक भिजवतो तसंच कणिक भिजवायचं आहे, फक्त थोडं सॉफ्ट भिजवायचं आहे. तर म्हणजे जेवढं सॉफ्ट आपण भिजवलं ना पुरणाची पोळी तेवढीच छान होते. तर मी मस्त सॉफ्ट अशी कणिक मळून घेईल. तर कणिक छान मळलेली आहे आणि याला ना थोडा वेळ झाकून ठेवते ओल्या कपड्याने. कुकरची डाळ जी थंडी झाल्यानंतर मी चाळणीमध्ये काढून घेतलेले होते आणि पाणी दुसऱ्या साईडने काढून घेतलेलं. आणि आता हे बघा मी ग्लासच्या मदतीने असं करत आहे, कारण माझ्याकडे पुरणाची मशीन नाही आहे, तर मी असंच बारीक करते मग डाळ. तर हे बघा मग चाळणीने केलं म्हणजे ना असं छान बारीक होऊन जाते. तर जेवढी डाळ होती तेवढंच मी गूळ टाकत आहे. तर एक वाटी डाळ होती तर एक वाटीच मी गूळ टाकत आहे. तर आता हे छान पकू द्यायचं आणि हे कसं चेक करायचं, आता जसं चम्मच ठेवला तर हा खाली पडत आहे, म्हणजे डाळ ही परफेक्ट झालेली नाही आहे. तर डाळ अजून आपण थोडा वेळ पकू देऊ, म्हणजे पुरणाची पोळी छान होते. तर आता बघा डाळ छान पकलेली आहे आणि जसं चम्मच ठेवला ना तर तसंच राहतो सरळ. तर यामध्ये विलायची आणि जायफळ टाकलेलं आणि कणिक पण छान सॉफ्ट झालेली आहे झाकून ठेवलेली असल्यामुळे. हे बघा, तर आता पोळ्या बेलून घेऊया. तर पिठाचे आणि पुरणाचे असे गोळे बनवून घेतलेले आहे आणि पुरणपोळ्या बेलाईसाठी मी तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहे. आणि असं बघा पुरण आहे असं स्टफ करून घेणार मी. आणि आता याला बेलून घेणार. आणि जर पुरण छान परफेक्ट असलं तर पोळी फाटत नाहीत.
तर हे बघा, अशी मी एकदम पातळ लाट लाटून घेतलेली आहे.
एक साईड आधी छान पकू द्यायची, त्याच्यानंतरच पलटवायची. तर आता हा छान पकलेला आहे एक साईड, तर मी पलटवून घेणार.
आणि puran Poli म्हटलं की तूप तर पाहिजेच आणि मी हे तुपातच बनवत आहे, तेलाचा वापर नाही करत आहे मी. तर हे बघा फ्रेंड्स, हे बघा पुरणाची पोळी एकदम पातळ आणि मस्त छान झालेली आहे. येऊ हॅलो नाही, गरम आहे, ही खूप छान झालेली आहे. मी थंड झाल्यावरती तुम्हाला दाखवते. मग पुरणाच्या पोळ्या बनवल्या. आता विदर्भ स्टाईल पुरणाची पोळी बनवते. तर एवढं माझ्याकडे आहे पीठ, याच्यापासून बनवत आहे विदर्भ स्टाईल. तर जसं याचा हुंडा एकदम छोटा पाहिजे असते. ॲक्च्युली माझी आजी खूप छान बनवायची, एकदम त्यांना असं छोटीशीच हुंडा घ्यायचा आणि खूप सारं पुरण भरायचं. मी ट्राय करून पाहते, <laughs> त्याच्यातनं जमेलच तर. आजी मामाम पाहिजे, मामाम पाहिजे चुचूला.
विदर्भ स्टाईल पुरणाच्या पोळीची खासियत अशी असते की त्यामध्ये पुरणाचं प्रमाण जास्त असते. पुरणाच्या पोळीमध्ये पुरणाचं प्रमाण जास्त असते आणि जी वरची पाती असते ना ते खूप पातळ असते. आणि मी पण पुरणाचं प्रमाण जास्त घेतलेलं आणि जी गव्हाची कणिक आहे ती खूप कमी घेतलेली आणि बघा मस्त छान स्टफ झालेलं.
माझ्या आजीची स्टाईलमध्ये करत आहे विदर्भ स्टाईल. आणि बघा किती जास्त पुरण आणि वरची जी पाती आहे एकदम बघा तर माझी आजी ना हातावरतीच अशीच बनवायची आणि मी पण बनवली छान अशी हातावरती पुरणाची पोळी. तर बघा फ्रेंड्स, जमली आणि बघा छान जमली. तर ही आहे vidharbha style puran Poli. याच्यामध्ये पुरणाचं प्रमाण जास्त आहे, तर छान झालेली आहे. तर हे बघा फ्रेंड्स, vidharbha style puran Poli. आणि आता सध्या गरम आहे, थंड झाल्यावरती दाखवते. तर आज डिनरमध्ये आहे पुरणाची पोळी आहे, वरण आहे, त्याच्यानंतर भेंडीची भाजी आहे, वांग्याची भाजी आहे आणि चपाती राईस, बस एवढंच बनवलेलं आहे मी. तर ॲक्च्युली वडे वगैरे असं काही बनवलं नाही, कारण कसं आपल्या नागपूरमध्ये विदर्भामध्ये पोळ्याच्या दिवशी मस्त वडे बनवले जातात, कोणी भजे वगैरे बनवतात, पापड तळतात. तर मी मी फक्त पुरणाची पोळी बनवली. ॲक्च्युली माझ्या आईचा फोन आला होता सकाळीच की आज पोळा आहे तर काय बनवलं म्हणून, <laughs> तर मी हेच बनवलं आहे आई. आणि माझ्या आईनं ऑब्व्हियसली वडे वगैरे बनवले असं, कारण ती प्रत्येक वर्षीच बनवते. तर वडे बनवले असेल तर पाठवून देशील नाही, कारण की माझी आई ना मी जे पण ब्लॉग बनवते डेली माझे व्हिडिओ पाहते, <laughs> तर म्हणून सांगत आहे आई जर तू वडे बनवले असेल ना तर पाठवून देशील माझ्यासाठी. तर ॲक्च्युली तिकडे ना जसं म्हणजे माझं माहेर आहे उमरेडचं, तर तिकडे ना बैलजोड्या वगैरे येतात आणि खूप छान वाटतं तिकडे. म्हणजे असं बैलजोड्या वगैरे येतात आणि पोळा पोळ्यासारखं वाटते. मुंबईमध्ये इकडे जिथे मी राहते इथे तर बिलकुल असं म्हणजे पोळा वाटतच नाही, पण असं बैलजोड्या वगैरे इथे असं काही दिसतच नाही. काय चालू आहे तुमचं? वा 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 वा, मस्त इन्स्ट्रुमेंट आहेत का तुझे तर. आ तर पुरणाच्या पोळ्या रेडी आहेत बघा. यावरती मस्त असं साजूक तूप, कारण विदाउट तूप काही मज्जा येत नाही puran Poli खाण्याची. तर इथे येऊ बस ग, puran Poli चालवून देते. ते खाते ना छान छान puran Poli. ओ ही बघा puran Poli. आकला मग आ करा येऊ. ए खाते बाबा. आ, आ, आ. हे हे बघ, हे बघ, मम्मा मम्मा खाते आहे. ना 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 ना. हम्म. आ कर, आ प्लीज. आ आ.